राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
गोकुळचे शिल्पकार माननीय आनंदराव पाटील चुयेकर साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन करून गोकुळचे अध्यक्ष नाविद मुश्रीफ साहेब यांनी मुखपृष्ठ संकल्पना अहवाल सालामध्ये संघाने केलेल्या प्रगतीच्या आढाव्याचे सिंहावलोकन केले. संघाची उलाढाल मार्च दोन हजार चोवीस अखेर रुपये तीन हजार सहाशे सत्तर कोटी एवढी होती. ती मार्च दोन हजार पंचवीस अखेर रुपये तीन हजार नऊशे सहासष्ट कोटी एवढी झाली आहे. यामध्ये गतवर्षीच्या तुलनेत दोनशे शहाण्णव कोटी रुपयांनी वाढ झाली आहे. गोकुळच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत पोटनियम दुरुस्ती यामध्ये संचालक संख्या पंचवीस करणे यासाठी पोटनियमात दुरुस्ती करणे मंजुरी मिळावी हा प्रस्ताव ठेवण्यात आला. संघाकडे एकूण बेचाळीस संस्थांच्याकडून प्रश्न विचारण्यात आले. काही प्रश्नांची उत्तरे गोकुळचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी सभागृहात दिले. यंदा मात्र किरकोळ वाद सोडता सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेच्या विरोधात एकमेव संचालिका शौमिका महाडिक या होत्या आणि त्यांनी काही ठरावाला विरोध केलाय. गोकुळच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सर्व संचालक तसेच नामदार मुश्रीफ साहेब, आमदार बंटी पाटील साहेब, ए वाय पाटील तसेच सर्व दूध संस्था सभासद सचिव हजर होते.
त्रेसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये संपन्न होत आहे. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, ज्येष्ठ नेते, गोकुळचे नेते माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांचं पुन्हा एकदा स्वागत. कृपया.
अत्यंत फायदेशीर दुग्ध व्यवसाय करत आहेत. अहवालाच्या मुखपृष्ठावरील छायाचित्र असलेले श्री किशोर पांडुरंग पाटील व त्यांच्या पत्नी सौ वृषाली हे दोघेही उच्च शिक्षित असून त्यांनी तंत्रज्ञानाचा वापर करून दुग्ध व्यवसाय केला आहे. जिल्ह्यातील तरुणांनी सुद्धा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून किफायतशीर दूध व्यवसाय करावा असे मी सूचित करतो. अहवाल सालामध्ये उभारणीचे काम माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होऊन दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून या प्रकल्पामधून नियमित वीज निर्मिती सुरू आहे. सदरच्या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे दर महिन्याला पन्नास लाख इतक्या रकमेचा वीज खर्चात बचत होत आहे. माहे जुलै दोन हजार पंचवीस अखेर दोन कोटी पन्नास लाखाची बदल बचत विजाच्या बिलाच्या माध्यमातून संघाची त्या ठिकाणी झालेली आहे. दुधाचे रूपांतरण संघाचे मुख्य दुग्धशाळेत स्वतःचे हाताळणीबरोबर खाजगी व सहकारी संस्थांकडे अतिरिक्त ठरले. श्री साहेब, माजी गृहराज्यमंत्री आमदार बंटी पाटील साहेब, या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब, खासदार छत्रपती शाहू महाराज, आमदार अमल महाडिक साहेब, खासदार धैर्यशील माने साहेब, आमदार विनयरावजी कोरे सावकर, माजी खासदार संजयदादा मंडलिक, आमदार यड्रावकर साहेब, माजी आमदार के पी पाटील साहेब, माजी आमदार राजेश पाटील साहेब, माजी आमदार संजय बाबा घाडगे, ए वाय पाटील साहेब, राहुल भैया पाटील या सर्व नेते मंडळींनी पत्रकातून आणि त्यांच्या मुखकंठातून या गोकुळ दूध संघाला त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. पत्रकार बंधू आदी सन्माननीय व्यक्ती तसेच दूध उत्पादक सभासद आमदार चंद्रदीप नरके साहेब यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. संघात शेतकरी दूध उत्पादक सभासद मुक्तकंठाने प्रशंसा केली आहे, या सर्वांचे या प्रसंगी मी आभार मानतो. भविष्यातील योजना आईस्क्रीम व चीज उत्पादन आहेत, परंतु अपेक्षित फोटो नाहीत अशी तक्रार आहे. याबाबत त्यांनीच खुलासा केला आहे की सदर अहवाल हा मागील वर्षाचा आहे, माझ्या लहान भावाचा यामध्ये काही भूमिका नाही. त्यांचे म्हणणे बरोबर आहे. अहवाल मागील सालचा असल्यामुळे कदाचित अपेक्षित फोटो छापलेला नाही, त्यामुळे ज्यावेळी फेर मांडणी होईल त्याप्रमाणे फोटो प्रसिद्ध केला जाईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाला, या सभेला उपस्थित झाला, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. आणि यानंतर कार्यकारी यानंतर कार्यकारी संचालक योगेश गोडबोले साहेब जे जे प्रश्न आले ते प्रश्नाला उत्तरं देतील. सभा शांततेत या ठिकाणी पार पडेल आणि कुणाचे प्रश्न असतील त्यांची उत्तरे देईल, मगच सभा संपेल असं मी या ठिकाणी सूचित करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
संघाकडे ज्या संस्थेचे शेअर भाग भांडवल रुपये दहा लाख इतका टप्पा पूर्ण झालेला आहे, अशा संस्थांची भाग भांडवल मर्यादा वाढवून ती रुपये वीस लाख करून घेण्यासाठी संघाने पुढील सर्वसाधारण सभेत पोट नियम दुरुस्त करून घ्यावी. आपल्या सूचनेची नोंद घेत आहोत.
दंगा करण्याच्या हेतूने ही सभा नाही.
संघाच्या पोट नियमामध्ये दोन हजार तेरा मध्ये सदरची दुरुस्ती करून घेण्यात आली आहे.
या ठिकाणी सभ्यतेनं आलेली माणसं आहेत की या ठिकाणी दूध उत्पादक आपला ज्या अडचणी समस्या आहेत त्या तुमच्यापुढे मांडण्यासाठी आलेला आहे.
त्यामध्ये भाग भांडवल मर्यादा किती असावी हे निश्चित केलेले नाही. प्रश्न क्रमांक चौथा, संघाकडे असणारे डिबेंचर व शेअर रक्कम यांची एकूण रक्कम दोनशे बावीस कोटीच्या वरती होते.
आणि हे जर ऐकून घेत नसेल तर संघ दिवाळीचा जाईल असं तुमचं म्हणणं दिसतोय. गेल्या पंचवार्षिक
ए शांत बसा.
सदरची रक्कम पाहता संघाचे अधिकृत भाग भांडवल मर्यादा रुपये दोनशे पन्नास कोटी आहे.
मध्ये झालेल्या अहवालामध्ये माझं मी विवेचन करणार आहे. कृपया
तरी संघाने पुढील जनरल सभेमध्ये पोट नियम.
कृपया.